नमस्कार मित्रांनो, मी सोमनाथ स्वागत करतोय तुमचं आपल्या Som Marathi Support या यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण प्रधानमंत्री जन आरोग्य योजनेअंतर्गत जे आयुष्मान भारत कार्ड जे दिलं जातं मित्रांनो, जे पाच लाखांपर्यंत मुफ्त इलाज आहे असं सांगितलं जातं, ते कार्ड जिल्हावाईज कोणकोणत्या दवाखान्यामध्ये मित्रांनो हे कार्ड वापर केला जातो या कार्डाचा, त्या दवाखान्यांची नावे आपण या व्हिडिओमध्ये पाहत आहोत. तर या व्हिडिओमध्ये मित्रांनो मी जळगाव जिल्हा घेत आहे. जळगाव जिल्ह्यामध्ये मित्रांनो आयुष्मान भारत कार्ड हे कोणकोणत्या दवाखान्यामध्ये यूज केलं जातं त्या दवाखान्यांची नावे आपण या व्हिडिओमध्ये पाहत आहोत. तर सर्वात पहिलं तुम्ही डेलीप्रमाणे पाहू शकता, इथे हॉस्पिटल नेम आहे, स्टेट दिलेला आहे, डिस्ट्रिक्ट दिलेला आहे, हॉस्पिटल टाईपसुद्धा दिलेला आहे, ॲप्लिकेशन स्टेटससुद्धा दिलेला आहे. हॉस्पिटल टाईपमध्ये तुम्हाला हॉस्पिटल प्रायव्हेट आहे का पब्लिक आहे हे समजणार आहे. तर आता सर्वात पहिला एक नंबरचं हॉस्पिटल तुम्ही पाहू शकताय, S D H fifty Jamner आहे. दोन नंबरला S D H hundred Chopra dist Jalgaon आहे. तीन नंबरला सिव्हिल हॉस्पिटल जळगाव आहे. चार नंबरला धन्वंतरी हॉस्पिटल आहे. पाच नंबरला श्री आशीर्वाद ॲक्सिडंट हॉस्पिटल आहे. सहा नंबरला विघ्नहर्ता मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल आहे. सात नंबरला Sau Shailaja memorial Krishna critic critical care centre and hospital आहे. आठ नंबरला जीवन ज्योती कॅन्सर हॉस्पिटल आहे. नऊ नंबरला बापजी जीवनदीप मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल आहे. दहा नंबरला भिरुद हॉस्पिटल आहे आणि अकरा नंबरला जे पी सी बँक रामदास पाटील आहे, छत्रपती शाहू महाराज हॉस्पिटल आहे. बारा नंबरला संजीवन हर्ट हॉस्पिटल आहे. तेरा नंबरला कांताई नेत्रालय आहे. चौदा नंबरला Shri accident hospital and trauma care centre आहे. तर पंधरा नंबरचं हॉस्पिटल तुम्ही इथे पाहू शकताय. पंधरा नंबरला Prakash children's hospital and centre आहे. सोळा नंबरला G M health care G M hospital Jamner आहे. सतरा नंबरला वृंदावन हॉस्पिटल मल्टीस्पेशालिटी सेंटर आहे. त्यानंतर Shri Shri Gulabrao Devkar multispeciality medical and Ayush hospital आहे. त्यानंतर श्री साई हॉस्पिटल आहे. त्यानंतर R R L hospital, Rajesh hospital, Netram hospital, Siddhivinayak multispeciality hospital, Kalpana hospital आहे, Jawale hospital, Vishwanath hospital, orchid multispeciality hospital, Ashwini multispeciality hospital, Shri Narasimha hospital private limited आहे. त्यानंतर तीस नंबरला साई पुष्पा ॲक्सिडेंट हॉस्पिटल आहे. एकतीस नंबरला पाहू शकताय पुष्पा सर्जिकल अँड हॉस्पिटल आहे. त्यानंतर doctor Ulhas Patil medical college and hospital Jalgaon आहे. त्यानंतर D R Bhangale surgical and nursing home आहे. त्यानंतर Kamal hospital and maternity hospital आहे. त्यानंतर महाजन हॉस्पिटल आहे. श्री साईलीला ॲक्सिडेंट हॉस्पिटल जळगाव आहे. Khade Khadke hospital and health care private limited आहे. सोल्युशन रेटिना केअर सेंटर आहे. त्यानंतर गायत्री हॉस्पिटल आहे. टोटल मित्रांनो जळगाव जिल्ह्यामध्ये एकोणचाळीस असे दवाखाने आहेत जे की आपण या व्हिडिओमध्ये त्या दवाखान्यांची नावे पाहिलेलो आहोत. मित्रांनो, या दवाखान्यामध्ये मित्रांनो आयुष्मान भारत कार्ड योजनेअंतर्गत मित्रांनो इलाज केला जातो. तर अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ आपल्या चॅनलवरती अपलोड केले जातात. त्यामुळे तुम्ही जर का आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबायला विसरू नका. मित्रांनो, येणाऱ्या व्हिडिओमध्ये दुसरा जिल्हा घेणार आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण जळगाव जिल्हा पाहिलेला आहे. चला तर मग भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद मित्रांनो.